काँग्रेसच्या बड्या नेत्याला सांगवी पोलिसांनी हिसका दाखवत केले अटक येथील काँग्रेस नेते यशवंत सिलावट खंडवा यांना शिरपूर तालुका पोलिसांनी रविवारी दुपारी अटक केली काँग्रेस पक्षाने केंद्र सरकारकडून मनरेगा योजनेचे नाव बदलण्यात आल्याच्या निषेधार्थ आयोजित केलेल्या आंदोलनात सिलावट सहभागी झाले होते नगर निगम चौराह्यावर सुरू असलेल्या आंदोलनादरम्यानच्या कोतवाली पोलिसांच्या मदतीने शिरपूर तालुका पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले अटकेनंतर सिलावट यांना खंडवा कोतवाली पोलीस ठाण्यात नेण्यात आले तेथे काही काळ चौकशी केल्यानंतर औपचारिक अटक करण्यात आली आणि त्यानंतर शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात आणले गेले शिरपूर तालुका पोलिसांनी हत्या करण्याचा प्रयत्न या गंभीर गुन्ह्यात केली आहे वर्षभरापूर्वी गोळीबार करून एक जण गंभीर जखमी करून फरार असल्याने अटक पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुमारे एक वर्षापूर्वी यशवंत सिलावट यांनी एका व्यक्तीवर गोळीबार केला होता या घटनेत संबंधित व्यक्ती गंभीर जखमी झाला होता घटनेनंतर सिलावट घटनास्थळावरून अंधाराचा फायदा घेत फरार झाले होते तेव्हापासून पोलीस त्याचा शोध घेत होते त्यांच्या अटकेसाठी विविध पथके गठीत करण्यात आली होती जामिनासाठी केलेले सर्व प्रयत्न फसले या प्रकरणात सिलावट यांनी अटक टाळण्यासाठी धुळे जिल्हा न्यायालयापासून ते मुंबई उच्च न्यायालयापर्यंत आगाऊ जामिनासाठी अर्ज दाखल केले होते मात्र सर्व न्यायालयांनी त्याचे अर्ज फेटाळून लावले पोलिसांनी त्यांना शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात अटक, अटक देण्यास सांगितले होते मात्र ते सातत्याने टाळाटाळ करत असल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे अखेर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार विशेष पथक तयार करून सिलावट यांना खंडव्यातून अटक करण्यात आली राजकीय पार्श्वभूमी यशवंत सिलावट यांचे वडील स्वर्गीय हिरालाल सिलावट हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते त्यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मध्ये विधानसभा निवडणूक जिंकून अनुक्रमे संसदीय सचिव आणि मंत्री म्हणून काम केले होते दिग्विजय सिंग सरकारमध्ये त्यांचा समावेश होता दोन हजार आठमध्ये त्यांचे निधन झाले काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उत्तम पालसिंह पूर्णी यांनी सांगितले की सध्या यशवंत सिलावट यांच्याकडे पक्षाची कोणतीही अधिकृत जबाबदारी नाही ते पूर्वी युवक काँग्रेसचे प्रदेश महासचिव तसेच बुरहाणपूर जिल्ह्याचे सहप्रभारी राहिले आहेत शिरपूर तालुका पोलीस स्टेशनला डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये पैशाचा पाऊस पाडण्यासाठी पळासनेर जंगलामध्ये काही इसम आले होते आणि त्या अनुषंगाने एक फायरिंग पण झालं होतं आणि येथील जे फिर्यादी आणि साक्षीदार हे त्याच्यात गंभीर जखमी झाले होते याच्यातले जे आरोपी होते जे आ, मध्य प्रदेशातून आले होते तर त्याच्यापैकी पाच आरोपींपैकी चार आरोपींना अटक करण्यात आलं होतं आणि एक आरोपी हे पाहिजे आरोपी होते त्यांचं नाव होतं यशवंत शिलावट त्यांना काल खंडवा येथून पोलीस पथकाने ताब्यात घेतलं आहे आणि रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास त्यांना अटक करण्यात आलेली आहे आता त्यांना कोर्टात पी साठी हजर केले जात आहे subscribe also, now and uh, not press the bell icon. Never to miss to an to update.